तर तसंच आपण आता 16 दिशांचा बघू की कुठे कुठे बेडरूम असल्याने काय होतं.
बरोबर.
तर उत्तरेला जर तुमचं बेडरूम असेल, प्युअर उत्तरेला, ठीक आहे, तर उत्तरेला बेडरूम असेल तर तुम्हाला दोष काही होणार नाही, प्रॉब्लेम काही होणार नाही. फक्त तिकडे जलतत्वाची जागा असल्यामुळे तुम्ही जास्त इमोशनल होऊ शकता, तुम्ही थोडे फॅटी होऊ शकता, जाड होऊ शकता.
ओके.
हे तिकडे फक्त ह्या दोन गोष्टी होऊ शकतात.
बरोबर.
जर तुम्ही तिकडे झोपता तर तुम्ही हळूहळू हळू तुम्ही बॉडीचे फॅट्स तुम्ही जाड होत जाणार.
ओके.
त्याच्या पुढे आली उत्तर ईशान्य. उत्तर ईशान्येला बेडरूम नसावा.
उत्तर ईशान्य म्हणजे उत्तर दिशा आणि ईशान्य दिशा याच्यामधली दिशा.
ईशान्य दिशा, हां, उत्तर दिशा आणि ईशान्येच्या मधली म्हणजे उत्तर ईशान्य, नॉर्थ ऑफ नॉर्थ ईस्ट.
उत्तर ईशान्य. बरोबर.
ती आपल्या इम्युनिटीची जागा मानली जाते. तिथे बेडरूम का नसावा?
बरोबर.
ती इम्युनिटी रिकव्हरीसाठी आहे. जर माणूस आजारी आहे किंवा त्याला काही असं ताप, सर्दी किंवा असं ताप आलाय की जेणेकरून त्याला एक थोडं रेस्ट पाहिजे, किंवा एक आजारी माणूस आहे जो जास्त दिवस आजारी आहे पण तो रिकवर होण्याच्या पार्टमध्ये, तर त्याला 10 ते 15 दिवस तुम्ही तिकडे झोपवू शकता, जास्त वेळ नाही.
बरोबर.
तर ती तिकडे बेडरूम नसलेला बरा. पण जर आराम करायचा असेल रिकव्हरीसाठी इम्युनिटी तुमची, तर तिथे तुम्ही झोपू शकता.
ओके.
आता आलो आपण ईशान्य. ईशान्यचा अर्थच काय? ईश्वराची जी जागा ती ईशान्य.
बरोबर.
ईशान्य जागेमध्ये बेडरूम कधीच नसावा. त्याचं कारण काय? ईशान्य जागेमध्ये जर तुमचा बेडरूम असेल तर काय होईल, तुम्ही भक्ती मार्गाला एवढे लागाल ना की तुम्ही बाकी संसार सोडून द्याल.
हो, काही लोक हे करून घेतात, ते भिक्षा घेतात का, सॉरी, लग्न नाही करत ना काही लोक.
हां, मग ते ईशान्येला म्हणून 15 वर्षाच्या खालील मुलं झोपली तर चालतील ईशान्येला बेडरूम असेल तर, किंवा 55 वर्षाच्या नंतर किंवा 60 एजच्या नंतर ज्यांनी फॅमिलियर लाईफमध्ये रिटायरमेंट घेतली किंवा जे लहान आहेत 15 वर्षाच्या आधी, हे झोपले तर चालतील.
बरोबर आहे. हां, बरोबर आहे.
कारण जर तिथे कोण झोपलं वयस्कर माणूस सोडून, तर त्याचे लग्न होण्यामध्ये प्रॉब्लेम्स येणार, लग्न लांबणार, म्हणजे होणार नाही, जुळणार नाही लवकर म्हणा, किंवा त्याचं मन नाही करणार लग्न करायचं, किंवा लग्नामध्ये काही ना काही प्रॉब्लेम येणार ईशान्य दिशेला.
म्हणजे हा, ओके, जुळणारच नाही लवकर. हां,
म्हणून ईशान्य दिशेला बेडरूम टाळा.
बरोबर. हां, म्हणजे सर इथं चिल्ड्रन्स बेडरूम होऊ शकते
चिल्ड्रन्स बेडरूम होऊ शकते, पण एक एजपर्यंत, 15पर्यंत, 15 त्याच्या नाही, चुकीचं आहे.
आणि 15 पर्यंत. त्याच्यावर मग या रूम मध्ये झोपणं चुकीचं आहे. आणि आजीबाबांची रूम होऊ शकते, ग्रँड पेरेंट्स रूम.
आजी आजोबा, बरोबर, ओके, हो.
बरोबर. या दोन रूम ईशान्येला होतील.
त्याच्यानंतर ईस्ट नॉर्थ ईस्ट, इथेही बेडरूम चालतो. इथे माणूस क्रिएटिव्ह होतो, इथे माणूस हां हां
सर, ईस्ट नॉर्थ ईस्ट मराठीत आपले प्रेक्षक नंतर मग रागवतात की तुम्ही मराठीत नाही सांगितलं.
हां, ठीक आहे. ह्याच्या पुढे जी दिशा येते आपली ती पूर्व ईशान्य, जिला आपण इंग्लिशमध्ये ईस्ट नॉर्थ ईस्ट म्हणतो.
ओके. हां, पूर्व ईशान्येच्या मधली दिशा, पूर्व आणि ईशान्येच्या मधली दिशा.
तर पूर्व ईशान्य, हा, पूर्व आणि ईशान्येच्या मधली पूर्व ईशान्य, तिकडे आपला बेडरूम चालतो, काही दोष येत नाही. ती अशी पण आपली क्रिएटिव्हिटीची जागा आहे.
ओके.
सो तिकडे बेडरूम चांगला.
हां,
तिकडे बेडरूम जर सोशल मीडियावाले असतील, डिजिटल मार्केटिंग, एडिटिंग करणारे असतील, तर क्रिएटिव्हिटीसाठी ऑलवेज चांगला तो बेडरूम त्यांना.
चांगली जागा आहे. ओके.
त्याच्यानंतर तो पूर्वेला, पूर्वेला ही बेडरूम वाईट नाही. पूर्वेला असेल प्रॉपर E3 E4मध्ये तर चांगला. पूर्वेला बेडरूम असेल तर तुमच्याकडे प्राणशक्ती जास्त येणार.
म्हणजे
प्राणशक्ती म्हणजे पूर्वेकडनं सूर्य उगवतो, तर सूर्य उगवल्यामुळे तुमच्याकडे प्राणशक्ती चांगली राहणार, तुमची पर्सनॅलिटी, तुमचं एन्थुझियाझम किंवा तुमचे काम करायची जी इच्छा आहे ती नेहमी प्रबळ राहणार, तुमचे सोशल कनेक्शन चांगले राहणार.
हां
त्याच्या पुढे दिशा येते पूर्व आग्नेय, म्हणजे पूर्व आणि आग्नेयाची मधली. तर पूर्व आग्नेयाकडे आपण म्हणतो की चर्निंगची दिशा आहे, दळण आपलं असं ना, तर चर्निंगची दिशा आहे. तर तिकडे नाही झोपलेलं बरं. तिकडे तुम्हाला अँझायटी आणि डिप्रेशन आणि अलोन फील येण्याचे चान्सेस 100%च्या वर असतात.
लोनलीनेस. कोणती दिशा बोलले सर तुम्ही?
पूर्व आणि आग्नेयाच्या मधली.
ओके, पूर्व आणि आग्नेयाच्या मधली जी दिशा आहे तिथे तुम्हाला लोनलीनेस येतो, काही लोकांना डिप्रेशन येतं ना, त्यातला पार्ट बोलतायत सर.
पूर्व आग्नेय. अँझायटी.
तर अवॉइड करा त्या दिशेला.
हो.
ज्यांना पण हा डिप्रेशनचा त्रास होतोय किंवा लोनलीनेस वाटतोय, मोस्टली काही लोकांचे अफेअर्स असतात ते तुटल्यानंतर मग हे दिशेला झोपत असतील तर ते व्हायचे चान्सेस जास्त आहे. तर तुम्ही ते अवॉइड करू शकता.
किंवा ज्यांच्याकडे बेडरूम नाही आहे, ज्यांची छोटी रूम आहे, जे रोज झोपतात, त्यांनी एवढं फक्त मिडल त्यांच्या घराचं मिडल घेऊन फक्त एवढं बघायचं की त्यांची अप्पर बॉडी किंवा त्यांचं डोकं त्या झोनमध्ये येत नाहीये, पूर्व आणि आग्नेयाच्या मध्ये येत नाहीये. पूर्व आपण जर कंपासने बघितलं तर ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ दिसतं. तर ईस्ट आणि जिथे साऊथ ईस्ट येत आहे, म्हणजे पूर्व आणि जिथे आग्नेय येत आहे, आपण जर कंपास घेऊन बघितलं तर पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. तर पूर्व आणि आग्नेयच्या मध्ये जी दिशा येते तिथे आपली अप्पर बॉडी किंवा डोकं येऊ नये किंवा बेडरूमचा बेड येऊ नये. बेडरूम नसलेला बेस्ट. आता याच्या पुढे येते आग्नेय दिशा. तर आग्नेय दिशा आणि दक्षिण आग्नेय दिशा, इथे बेडरूम असलेला काही प्रॉब्लेम तुम्हाला देत नाही.
ठीक आहे, म्हणजे चालतं.
इकडे चालतं. इकडे तुमचा बेडरूम असेल तर तुमचा पॉवर, तुमची कॉन्फिडन्स, तुमची काम करायची म्हणतात ना इच्छा नेहमी प्रबळ असणार आणि तुम्हाला ती असं आळशीपणा किंवा झोपून नाही देणार. ते तुम्हाला काय ना काय नवीन आयडियाज किंवा काहीतरी करत राहू, मला अजून काहीतरी बनायचं आहे, मला अजून काहीतरी करायचं आहे, हे नेहमी तुम्हाला मनामध्ये सांगत राहील, तुमच्या सबकॉन्शियस माइंडला आठवण करत राहील. कारण की ती विनसची दिशा आहे, लक्झरीची दिशा आहे, शुक्रग्रहाची दिशा आहे. तर आग्नेय दिशा तुम्हाला नेहमी मोठी स्वप्न दाखवणार आणि काम करायला प्रेरित करणार. तर म्हणून ही दक्षिण आग्नेय आणि आग्नेय इथे चालतं. तसं आपल्या शास्त्रानुसार विश्वकर्मा प्रकाशजींचं जे ग्रंथ आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे, दक्षिणे शयनम तथा नैऋत्यम सुतिका गेयम. याचा अर्थ काय, जर आता आपण जसं आग्नेय दिशेला किंवा दक्षिण आग्नेयाला बघितलं तर दक्षिणेला आपण सांगतो दक्षिणे शयनम तथा. याचा अर्थ काय, दक्षिणेला बेडरूम कधीही चांगला. शयनम म्हणजे झोपण्याची जागा, शयन करतो आपण तिथे. तर दक्षिणेम शयनम तथा ह्याचा अर्थच आहे की दक्षिण ही झोपायला चांगली आहे. दक्षिण दिशा काम काय करते, तुम्हाला रिलॅक्सेशन देते, फेम, नेम, रिलॅक्सेशन. तुम्ही जसं आपण मी तुला सांगितलं मगाशी ऑफ कॅमेरा की दक्षिण दिशा तुम्हाला फेम देते, नेम देते, तर रिलॅक्सेशन पण दक्षिण दिशा देते. म्हणून दक्षिणे शयनम तथा आणि नैऋत्यम सुतिका गेयम.
नैऋत्यम सुतिका गेम म्हणजे ह्याच्या पुढची जी दिशा आहे. आता दक्षिणच्या पुढची दिशा आहे जी आहे दक्षिण आणि नैऋत्याच्या मधली, म्हणजे दक्षिण नैऋत्य. तर दक्षिण आणि नैऋत्याच्या जी मधली दिशा आहे दक्षिण नैऋत्य, दक्षिण आणि नैऋत्याच्या मधली जी दिशा आहे दक्षिण नैऋत्य, ही सगळ्यात बोलतात ना, तुम्ही सांगत होता वर्स्ट दिशा आहे झोपण्यासाठी. जिथे तिकडे डोका आहे त्यांना बँकरप्ट, मोठमोठे आजार, इवन कॅन्सरचे पेशंट्स पण भेटलेले आहेत. किंवा त्यांचं डोकं एकदम विचित्रच वागणार, त्यांच्याकडे काही प्लान्स उरणार नाहीत किंवा त्यांच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी विचित्र येत राहणार.
निगेटिव्ह.
एकदम निगेटिव्ह.
दक्षिण नैऋत्य.
दक्षिण नैऋत्याच्या मधली दक्षिण नैऋत्य, त्याला इंग्लिशमध्ये आपण साऊथ ऑफ साऊथ वेस्ट भेटतो.